सुरुवात करते. भीती न आम्हा तुझी मुळे ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर सर्वप्रथम येथे उपस्थित मान्यवरांना, श्रोत्यांना व सर्वांनाच माझा नमस्कार. मी नीलम प्रसाद Tarkasband आज आपणासमोर महाराष्ट्र दिनानिमित्त माझे मनोगत मांडणार आहे. तर आजच्या शुभ महाराष्ट्र दिनी 1960 साली संयुक्त महाराष्ट्र निर्माण झालं होतं आणि पंडितजींनी श्री यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राचा मंगल कलश दिला आणि नेतृत्वाची जबाबदारी सोपवली. परंतु महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही सहजासहजी झाली नव्हती. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी अनेक लोकांनी, जसे की SM Joshi, Prake Atre, Senapati Bapat, Prabodhankar Thackeray अशा अनेक नेत्यांनी तीव्र संघर्ष केला व जवळपास 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तर आजचा हा दिवस तो त्या बलिदानाला आठवण्याचा दिवस आहे. उत्सव हा बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयांचा आसमंती गरजावा, सांडिले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासाठी, जन्म त्यांचा फिरून महाराष्ट्र देशीच व्हावा. तर आपल्या महाराष्ट्र राज्यात असं काय आहे, असं काय वेगळं आहे की ज्याचा सगळ्यांना हेवा वाटतो? तर महाराष्ट्राबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर पारावरचा वड, देवीचा गड आणि तमाशाचा फड म्हणजे महाराष्ट्र. आंबा, फणस, साग आणि माणसातील वाघ म्हणजे महाराष्ट्र. रानातला पळस, अंगणातील तुळस आणि मंदिराचा कळस म्हणजे महाराष्ट्र. कपाशी, तूर, ज्वारी आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र म्हणून हा जमिनीचा एक तुकडा नव्हे, तर महाराष्ट्र हा एक धर्म आहे, एक संस्कृती आहे. ह्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली, तर पेशव्यांनी तो ध्वज अटकेच्याही पार रोवला. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके व विनायक दामोदर सावरकर यांनी याच महाराष्ट्रात पारतंत्र्याविरुद्ध सशस्त्र उठाव केला, तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी याच महाराष्ट्रात सामाजिक क्रांतीचे बीज रोवले. लोकमान्य टिळकांनी याच महाराष्ट्रातून इंग्रजी सत्तेला आव्हान दिले, तर याच महाराष्ट्रातील भारताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अवघ्या देशाच्या संविधानालाच आकार दिला. महाराष्ट्र म्हणजे ज्ञानोबा तुकोबांसारख्या संतांची भूमी आहे. याच मातीमध्ये बहिणाबाई, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज सारखे सारस्वत जन्मले. विज्ञानाच्या क्षेत्रातील नारळीकर, माशेलकर, काकोडकर यांसारखे शास्त्रज्ञ, कलेच्या क्षेत्रातील लता मंगेशकर, बालगंधर्व, दादासाहेब फाळके यांसारखे कलावंत, तर क्रीडाच्या क्षेत्रातील सुनील गावस्कर असो वा सचिन तेंडुलकर यांसारखे खेळाडू देखील या मराठी मातीची आपल्या देशाला एक देण आहे. आपल्या महाराष्ट्राचा महिमा अनेक प्रतिभावंतांनी व इतिहासकारांनी करून ठेवला आहे.
सागरी किनारा, हिरवी रानं, शेतं, दगडधोंडे पाहून आपल्या मातृभूमीला नमन करताना महान नाटककार राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज म्हणतात, राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. वसंत बापटांनीही म्हटलंय की भव्य हिमालय तुमचा आमुचा, केवळ माझा सहाय्य कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा, असं म्हणत आपली देशभक्ती व्यक्त केली आहे. आजच्या महाराष्ट्र दिनासोबत आपण जागतिक कामगार दिनही साजरा करतो. तर काही ओळी त्या मेहनती कामगारांसाठी की जिसके कंधे पर बोझ रखा वो भारत माँ का बेटा कौन, जिसके पसीने ने भूमि को सींचा वो भारत माँ का बेटा कौन, वह किसी का गुलाम नहीं, अपने दम पर जीता है, सफलता का एक कण ही सही लेकिन है अनमोल जो मजदूर कहलाता है, मजदूर कहलाता है. तर सर्वांना जागतिक कामगार दिनाच्याही शुभेच्छा. <laughs> आता करंट सिच्युएशनमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट घटना इंडियामध्ये चालली आहे ती इलेक्शनची. मी नुकतंच 18 कंप्लीट केलं आहे, सो मी आता पहिल्यांदा वोट करणार आहे. I hope तुम्ही सगळ्यांनी पण कराल, because लोकतंत्र सबसे विशाल भारत को माना जाता है और लोकतंत्र की पहली सीढ़ी मतदाता कहलाता है. सो टू एवरीवन, जागो जागो ओ मतदाता, यह लोकतंत्र का नारा है, नर या नारी भेद मत कर, घर से निकल बस वोट कर, यह हिंदुस्तान हमारा है, यह हिंदुस्तान हमारा है. तर शेवटी जाता जाता फक्त एवढंच म्हणते व आपला निरोप घेते की आजच्या या शुभ महाराष्ट्र दिनी आपण सगळे एक संकल्प करूया की संविधानाने दिलेल्या मतदानाच्या अधिकाराला आपण अंमलात आणूया आणि जे पण पॉलिटिकल पार्टी इलेक्शनमध्ये पार्ट घेत आहेत त्यांना जाणीवपूर्वक अभ्यास करूनच मतदान देऊया आणि आपल्या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला खऱ्या अर्थाने एक डेमोक्रेटिक रिपब्लिक कंट्री करूया. Thank you.